श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदिलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज एकतीस मे भगवंताला शरण जावे मी जे जे करतो ते भगवंताकरताच करतो आहे असे जो म्हणतो तो खरा उत्तम भक्त होय करतेपण घालवायला उत्तम भक्त व्हावे लागते भगवत प्राप्तीशिवाय दुसरे काहीही नको असे वाटणे हे भक्ताचे लक्षण आहे चांगले कार्य हे सुद्धा बंधनाला कारणीभूत होत असते याकरिता कोणतेही कृत्य भगवंताला स्मरून करावे भगवंताच्या स्मरणामध्ये स्नानाची आठवण झाली नाही तर त्याला पापी कसे म्हणावे जो काळ भगवत स्मरणामध्ये जातो तोच काळ सुखात जातो विषयासाठी आपण स्वतःला विसरतो मग भगवंताला आठवण्यामध्ये का नाही स्वतःला विसरू मला सगुणात प्रेम येत नाही असे जोपर्यंत वाटते तोपर्यंत सगुण भक्ती करावी गुरुच्या इच्छेप्रमाणे आपण वागलो म्हणजे माझी इच्छा नाहीशी नाही झाली का यामध्ये अभिमान अनायसे मारला जातो मी पणा टाकल्याशिवाय गुरु अज्ञा नाही पाहतायत गुरु अज्ञाप्रमाण मानून माझी इच्छा मी दाबू लागलो तरी सुद्धा ती आपले डोके मधूनधून वर काढतेच पण तिला एकदा कळले की हा ऐकत नाही की मग हळूहळू नाहीशी होत जाते देह अर्पण करण्यापर्यंत मजल आली तरी गुरु अज्ञा मोडू नये देहातीत व्हायला गुरु अज्ञेप्रमाणे वागणे दुसरे काय आहे मी देही नाही असे म्हणत राहिला तर माणूस केव्हा तरी देहातीत होईल आपला धर्म आणि नीती सांभाळावी आणि सत्संगतीमध्ये राहण्याचा प्रयत्न करावा संत आणि प्रापंची दोघेही प्रपंच करतात पण प्रापंचिक कर्तेपणा आपल्याकडे घेतात तर संत राम करता असे म्हणून प्रपंच करतात कर्तेपण तुम्ही आपल्याकडे घेतले तर सुखदुःख भोगावे लागेल बायको आजारी पडली तर रात्रंदिवस जातो आणि स्वतःला विसरतो मग भगवंताकरिता नाही का तसे करता येणार तळमळ असली पाहिजे मग सर्व काही होते किती दिवसात मुक्ती मिळेल याला समर्थांनी फार चांगले उत्तर दिले आहे ज्या क्षणी भगवत स्वर्णामध्ये स्वतःला विसराल त्या क्षणी मुक्ती मिळेल स्वतःला विसरणे म्हणजे निर्गुणामध्ये जाणे कृती करण्याचाच वेदांत खरा असतो मी विद्वान आहे असे वाटू लागले की भगवंताचे भजन करण्याची लाज वाटते याकरिता सतत भगवंताच्या नामाचा सहवास ठेवा सहवासाने माणसाचे सुद्धा प्रेम जर वाढते तर भगवंताचा सुनवास केल्याने त्याचे प्रेम नाही का येणार ना। भगवंताला शरण जावे आणि त्याचे होऊन राहावे यातच सर्व धर्माचे आणि शास्त्रांचे सार आहे आजचे बोधवचन देहाहून व मनाहून आपण निराळे आहोत म्हणून नाम घेत तसे वेगळे राहण्याचा प्रयत्न करावा जे कशानेही साधले जात नाही ते नामाने साधेल जय जय रघुवीर समर्थ